तर आज दोन रेसिपी बनवणार आहे. त्या रेसिपी बघण्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता आळूची पानं आणली होती, त्यातली थोडीशी गळल्यासारखी होती, त्यामुळे त्याला लावता येत नाही बघा. अशा परिस्थितीमध्ये अशा पद्धतीनं जर आपण कटिंग केलं, न उरळी करता जरी केल्या तरी एक नंबर होतात आळूच्या वड्या. तर मी स्वच्छ पानं धुवून घेतलेले आहेत, त्याच्या दांड्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. शिरा वगैरे असं मोडतात ते काही मोडलेलं नाही बघा. मी एकामेकावर ठेवलेली आहेत आणि अशी गुंडळी करून घेतली आणि व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर मी अशी काप करून घेतले आणि जिथं जिथं मोठी मोठी पानं वाटतात तिथं अशा पद्धतीनं कटिंग केलं छान असं. आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट करणार आहे त्यामध्ये घालण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये हिंग, हळद, मी बनवलेला गरम मसाला याची रेसिपी आहे चॅनलवरती. थोडासा ओवा हातानंच असा चुरून घातला मी आणि आपल्याला तिखट कसं लागेल तसं मी घेतलं, आम्हाला जास्त तिखट लागतं. आणि थोडासा काय केला आहे सोडासुद्धा घातला आणि ही जे काही पेस्ट बनवली होती ती त्यामध्ये घातलं. आणि जेवढं आपल्याला बेसन मावेल तेवढं घालायचं आहे. तरी ते चटणीच्या गुट्या झाल्या होत्या त्यास मी फोडत होते, कारण तेल घातलेलं असतं आमच्या चटणीमध्ये, त्यामुळे आता इथं मीठ घातलं. इथे लिंबू पिळायचा असतो, मी इथं दही घातलेलं आहे. तर बेसन 2-3 चमचे तरी ॲटलिस्ट लागतातच लागतात. आणि लागलं तर पाणी थोडं थोडं मळण्यासाठी घेईन. जसं आपल्याला वडी करायला लागते ना त्या पद्धतीनं त्याचं बॅटर मी इथं बनवण्याचा प्रयत्न करत होते. आणि ह्याला कसं लावा लावी असलं काय नाही, ते वडी म्हणजे वड्या लावत बसा आणि हे अत्यंत कमी वेळामध्ये अशा पद्धतीच्या ह्या वड्या होतात, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच करते. तर चाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आणि नेहमीप्रमाणे आपण साधे सोपे मोदक कसे उकडतो तशीच पद्धत, त्या पद्धतीनेच मी उकडून घेणार. आता असेच लावून घेणार. कोथिंबीरीच्या वडीला असंच मी लावते, त्याच पद्धतीने मी इथं असे लांबडे लांबडे असे हे त्याचे उरळे करून लावून घेत आहे. तर व्यवस्थित ते लावून घेणार, जेवढं होईल तेवढं. तरी पाने काय एक 10-12 होती, त्यामुळे आम्हाला चौघांना पुरेल इतपत ह्या वड्या होतात. तर माझं इथं लावून झालेलं आहे. आता ह्या कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आणि त्यामध्ये ह्या वड्यासुद्धा उकडायला ठेवलेल्या आहेत. एक 10 मिनटं लागतात, लई वेळ पण लागत नाही.
आणि चेक करत होते मी, व्यवस्थित चेक झाले म्हणजे शिजले का, आणि शिजलं होतं, मस्तच झाल्या होता आणि टेस्टला तर एक नंबर झाल्या होत्या. आता मी इथं शालो फ्राय करणार आहे, डीप फ्राय वगैरे करतात तसं काय करणार नाही. सिंपल आपला तवा आहे तोच मी घेतला आणि त्यावर थोडंसं तेल टाकले आणि एकसारख्या क्रिस्प होतील अशा वड्या मी त्यावर शालो फ्राय करून घेतल्यात. एक नंबर झाल्या होत्या. मुलं तर आल्याला शाळेतनं सगळी संपवून टाकली. मिस्टरांना आल्याला मी दिलं होतं एक, म्हणून आम्हाला तेवढं तरी मिळालं. चला मग दुसरी रेसिपी बघूया. तर इथे मी कणिक घेतलेलं आहे 2 वाटी आणि त्यामध्ये मीठ घातले. आता इकडे मुलगा मला मदत करण्यासाठी आलेला आहे. तर तो कोबीज चिरलेला मिक्सरलाच लावून घ्यालाय. खिसत कोण बसणार बाई म्हणा लागला आणि इतका वेळ कुणाकडं होता त्याला. ॲक्च्युली क्लासला जायचं आहे, 6 ते 8 त्याचा क्लास आहे, तरीसुद्धा तो मदत करायला जेवढी होता होईल तेवढी मला मदत तो करून गेला. म्हणजे फक्त कोबीजच तो मिक्सरला लावला तरी तेवढी मोठी मदत मला त्याची मिळाली, कारण तो त्याच्याच पद्धतीनं ते बनवायचं होतं मला. ॲक्च्युली लहान जरी असली तरी त्या मुलांचं कसं कौतुक वाटतं, ते आपल्याला रेसिपी सांगतात आणि आपण बनवतो. ॲक्च्युली मला येतंय, पण त्याची पद्धत म्हणजे माझीच पद्धत माझीच पद्धत असं म्हणतो तो. आणि इंटरनेट काय आपलंच आहे, आपलीच माणसं आहेत, त्यावर सगळी सांगणारी, त्यामुळे मुलं पण अगदी फंटरच झालेली आहेत. त्यामध्ये सगळ्या रेसिपी बघतात आणि आम्हाला सांगतात अशा पद्धतीनं करा आणि तशा पद्धतीनं करा, मग त्यांचंच फॉलो करायला लागतं. तर असो, माझं कणिक इथं बघा अगदी पातळ नाही घट्ट नाही, व्यवस्थित असं आपले पुरीला लाटतो तसं झालंय. तर इथं गाजर, कॅप्सिकम आणि आपलं हे कोबीज आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट, म्हणजे ढबू मिरची म्हणतो आम्ही, अशा पद्धतीने सगळं हे मिक्सरलाच लावले. फक्त ढबू मिरची थोडी बारीक बारीक चिरली होती. इथं मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. ते ॲक्च्युली तो गेला क्लासला आणि मला सांगून गेला असं कर, मग त्याच पद्धतीनं मी कराले ते सुद्धा तुमच्याबरोबर दाखवत दाखवतच सांगत करायला लागले. तर इथं आलं लसूण मिरचीची पेस्ट, जरासं मिरची आणि आलं लसूण जरा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं तर त्याची चव व्यवस्थित उतरते. आणि जरासं गळल्यासारखं झालं की मग बाकीचे जे जे आयटम आहेत एक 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 घालून घ्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा कोबीचंच घालायचा, कारण कोबीचा जरासा उग्र वास असतो, त्यामुळे पहिल्यांदा कोबीचंच घालते मी. तर छान असं त्यावर परतून घेणार कोबीज. आणि छोटा मुलगा पण आलाय, तो काय नुसतं म्हणजे तो काय सांगत नाही असं कर तसं कर, मोठ्याला लय कौतुक असतंय सगळ्या पदार्थांचं. आणि तो बरेच दिवस झालं म्हणजे तरी लागलाय, आई मला पाहिजेत मोमोज, मला मोमोज करून दे, मोमोज करून दे. आणि घरात केलं तर भरपूर होतात, बाहेर 4-5च देतात आणि खूप महाग असतात. बाहेरचं शक्यतो मुलं आमची खायला बघत पण नाहीत. आई तूच कर, तुझ्या हस्ते छान बनते म्हणतात, कारण स्ट्रॉंग फ्लेवर येण्यासाठी कसं चटण्या वगैरे आमच्या झणझणीत असतात आणि सगळं आलं लसूण मिरचीची पेस्ट वगैरे भरपूर मी घालते.
आणि कोल्हापूर साईडला राहत असल्यामुळे इकडे झणझणीतच लागते. आता इकडे सॉस आणलेले आहेत मुलांनी सगळे गोळा करून. तर tomato sauce, red chilli sauce, त्यानंतर मी आपला शेजवान सॉस, जेवढे सॉस आणले तेवढे सगळेच घाल म्हटला तो. आणि ज्युसी होतं, छान झाले होते. ॲक्च्युली शेजवान सॉस मी घालून घेतला आत्ता. आणि त्यानंतर जरासा सोया सॉस होता, तो हा ग्रीन चिली सॉस घातला मी. आणि सगळ्यात लास्टला रेड चिली सॉस घालायला लागले मी ॲक्च्युली. आणि माझ्याकडे ह्या शेजवान सॉस घातला आणि थोडंसं मीठ घातलं मी ह्यामध्ये. आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट का अगोदर घातलीच होती, परतली होती. छान असं मोठ्या गॅसवरती मी परतून ते घेतलं. एक 2 ते 3च मिनटं परतायला लागतात, लई पण वेळ लागत नाही ह्या गोष्टीला, पटकन होतं. जर चिरलेली जर प्रोसेस अगोदर आपण करून घेतली तर हे काय इतका वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटाची गोष्ट आहे. आणि सगळे सॉस घातल्यामुळे ते ज्युसी पण झाले होते छान असे. आता जेवढं लागेल तेवढं मी ह्यामध्ये मीठ घातलं. आता चाट मसाला होता तो मी ह्यामध्ये घालत होतो. दुसरा कोणताही मसाला मी ह्यामध्ये घातलेला नाही. चाट मसाल्यानं तर एवढे छान झाले होते. आणि मुलांना तर काय त्याला फेवरेट आवडतोच आवडतो, कुठल्या पण पदार्थात घातलं तर. तर लांबड्या लांबड्या मी पाऱ्या करून घेतल्या कणकेच्या आणि त्यामध्ये थोडंसं असं भरून त्याची फक्त मिटवायचीच प्रोसेस थोडीशी मोमोजची वेगळी आहे, नाही तर बाकी सगळं सिंपल सोपंच आहे. अगदी सोप्या पद्धतीनं बघा, एक अशी बाजू उचलायची आणि आत ढकलायची आणि व्यवस्थित चिमटून घ्यायचं ते. आणि बाकीचं कसं चिमटून चिमटून एकमेकावर लावायचं आहे. आणि त्याच पद्धतीने मी पण यूट्यूबवरतीच बघितलं होतं, छान एका हिनं दाखवली होती यूट्यूबरनं, पण तिने इतके सॉस काय किंवा घातले नव्हते. बाकीचे प्रोसेस मी जास्त घातले यामध्ये सगळे, कारण आम्हाला झणझणीत लागतं तरच व्यवस्थित असलं तर आमच्यात खातात, नाही तर खात नाहीत. त्यामुळे सगळा स्वयंपाक अगदी एक नंबरच करायला लागतो. तर मिटवायची प्रोसेस बघू शकताय, चिमटून चिमटून एकमेकावर त्या पाऱ्या मी लावत होते, म्हणजे पाकळ्याच म्हणू शकतोय आपण. मोदकासारखं केलं तरी चालतं, नाही असं केलं तरी, पण मुलांना असंच पद्धतीनं आकार पाहिजे होता म्हणून मी तसंच करून घेत होते. तर पहिली बॅच चालू आहे माझी करायची. आणि डोक्याला मी टोपी घातल्या कारण थंडी एवढी वाजत होती, कान पण गार गार पडले होते. ॲक्च्युली ही 6-7ची संध्याकाळची टायमिंग आणि मी करायला घातले, जेवण सोडले आणि हेच करत बसलोय. आता जेवण पण मला करायचं आहे ॲक्च्युली, आणि मुलांची तर माझी इकडे पूर्ण पण करायची आहे. आणि तो आल्याशिवाय काय करू नको म्हटलं म्हणून मी थांबले, नाही तर दुपारी केले असते. पण दुपारी मी आळूच्या वड्या केल्या, तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून शूट करून दाखवायला वेळ जातो म्हणून तो मी दुपारीच केला आयटम आणि हा संध्याकाळी केला. त्यानंतर सगळी पण सकाळची कामं मी करत होते ॲक्च्युली दिवसभर.
धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशी, नाश्ता, 2 वेळचं जेवण, यामध्ये तर पूर्ण दिवसच जातो. आणि हे तर करायला ह्यात 2-2 तास तरी जातात. त्यानंतर यूट्यूबचं व्हिडिओ एडिटिंग, शूटिंग, त्याचं थंबनेल लावणे, डाउनलोड, अपलोड ह्यामध्ये वेळ जातो. आता माझी ही दुसरी बॅचसुद्धा झालेली आहे. छान असं उकडून घेतलेले आहे 10-15 मिनटं तरी. मस्त झाले होते बघा, सगळे झाले माझे करून. आणि इकडे बघा हे सुद्धा अजून एक तिसरं ताट भरून, म्हणजे किती झाले असतील मला पण माहीत नाही, एक 50 भर तरी झाले असतील. ह्यालाच किती घेतात बाहेर काय माहीत नाही, मी कधीच नाही नुसतं बघत होते. पण माझी इच्छा होती की मी घरात कधी तर करायचं आणि त्याची चव पण चाखायची. असं चाललं होतं. जेव्हा मी करेन तेव्हाच मी पण हेल्दी केल्यात, गव्हाच्या पिठाचे घालून. मैदा वगैरे मला काय आवडत नाही घातलेलं. आता हा मुलगा आलाय आणि लागलाय लवकर दे. आता पहिल्या बॅचमधलं जे गरम गरम आहे तेच त्याला देत होते. आणि सॉस मी करायचा होते, म्हणजे तिन्ही एकत्र असं छान करणार होते, पण त्याने घेतले 3 सॉस तसेच घेतोय, छान लागते आई म्हणाला. आता ही तिसरी बॅच चालू आहे. 2 ताटं भरून अशी झाली होती माझी मोमोज. आणि घरच्या घरी तर काय झालते, बाहेर एवढे चविष्ट नसतात. मुले म्हणत होती सपक सपक कसं तर लागतंय आणि हे कसले स्ट्रॉंग छान केले साई म्हणायला लागल्यात. तर बघूया परत परत करूया म्हटलं. एकदा प्रॅक्टिस झाली आता मला ते मिटवायचं समजलं, कारण 1-2 ह्याला फेल गेलं माझं ते पहिल्यांदाच करत होते त्यामुळे चिमटवताना वगैरे. पण जसं जसं करत गेले तसं कमी वेळ झाले, 15 ते 20 मिनिटात. कसं आहे, कसं लागते,
एकच नंबर,
कसं झाले?
एकच नंबर टेस्टी आहे.
हां,
बाहेरच्यापेक्षा घरातलं चांगलं असते. बाहेर इथं स्वच्छतेन काय नाही.
त्यात
ज्यादा करून तर चायनीज गाड्यावर खाण्यापेक्षा घरात आपलं पौष्टिक असं घरातल्या घरात भरपूर होते, कमी किमतीत सगळं होतं.
हां
गाड्यावर एवढ्यासाठीच ज्यादा पैसे घेऊन आपल्याला तेवढं मनसोक्त खायला मिळत नाही. असं तर घरात सारखं सारखं घरात खायला आवडते.
ते
आईच्या हातचं मला आवडते.
चला, मुलाने तर रिव्ह्यू एक नंबरच दिलेला आहे. आणि कसा बोलतो ते तुम्हाला दाखवण्यासाठी, कॅमेरा फ्रेंडली होण्यासाठी जरा प्रॅक्टिस करून घेतली त्याची. पण एक नंबर म्हणजे सगळं संपवून टाकले. दुसऱ्या दिवशी पण ठेव म्हणत होते, तेवढं राहिलंच नाही. सर्वांनी तेच खाल्लं आणि जेवले पण नाही तेवढं त्यांनी मनसोक्त दोघांनी पण खाल्ले. सो असं व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. पुन्हा भेटू अशाच छानशा व्लॉगमध्ये. Thank you, bye.